A seven news मध्ये आपले स्वागत. थर्टी फर्स्टची झिंग, नशेखोरांची पोलिसांनी उतरवली झिंग. हिंगोली जिल्हा पोलीस दलाने एकतीस डिसेंबर रोजी अनेक ठिकाणी नाकाबंदी करत निष्काळजीपणाने वाहने चालवणे तसेच दारू पिऊन वाहन चालवणे अशा प्रकारचे अठरा गुन्हे दाखल केले आहेत. तसेच राज्य उत्पादन शुल्क विभागाने नाताळ व नववर्षानिमित्त जिल्हाभरात मोहीम राबवून अवैध दारू साठ्यासह तीन वाहने असा एकूण दहा लाख एकाहत्तर हजार चारशे रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. तसेच सत्तेचाळीस आरोपींविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. रात्री रस्त्यावरील अपघात टाळण्यासाठी व जीवितहानी टाळण्यासाठी जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन अंतर्गत कारवाई करून पोलिसांनी अनेकांची थर्टी फर्स्टची झिंग उतरवली. पोलिसांच्या सतर्कतेमुळे किरकोळ घटना वगळता कोठेही मादक पदार्थांचे सेवन करून अपघात झाल्याची नोंद झाली नाही. तसेच हॉटेल, लॉज यांची सुद्धा कठोरपणे तपासणी करण्यात आली. कायदा व सुव्यवस्थेला बाधक ठरणाऱ्या तळीरामावर वेळीच नियंत्रण करून कायदेशीर कारवाई करण्यात आली. पोलीस अधीक्षक नीलभ रोहन यांच्या नेतृत्वात अप्पर पोलीस अधीक्षक, उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी, अंमलदार यांनी सदरची कारवाई केली. दरम्यान पंधरा ते तीस डिसेंबर दरम्यान जिल्हाभर अवैध दारू विक्रीवर कारवाई करण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक आदित्य पवार यांच्या मार्गदर्शनाखाली दोन पथके तयार करण्यात आली. या पथकांनी सेनगाव, कळमनुरी, हिंगोली, वसमत, औंढा नागनाथ परिसरात अवैध मद्य विक्री व वाहतुकी विरोधात छापे मारून सत्तेचाळीस आरोपांविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नास कलमाअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.